Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा रविवारी म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाईल. अन्नपूर्णा जयंती ही देवी पार्वतीला समर्पित आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णाचे रूप धारण केले होते. या दिवशी शुद्ध मनाने विधिवत देवी अन्नपूर्णाची पूजा केल्याने घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि सुख समृद्धी राहते. कौटुंबिक सुख, आरोग्य, अन्न आणि संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरात सदैव सुख समृद्धी राहते. याशिवाय अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दान केल्याने शुभफळ प्राप्त होतं. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक संतुलनही समा साधलं जातं. खरं तर आपण रोज आई अन्नपूर्णेचे स्मरण केले पाहिजे, कारण अन्नाशिवाय जीवन शक्य नाही. तुम्ही हे करत करू शकत नसाल तर तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची भक्तिभावाने पूजा करायची आहे. असं केल्याने घरात वर्षभर सुख समाधान राहील. तसेच आपल्या vastushastra मध्ये या दिवशी करण्याकरता काही विशेष उपायसुद्धा सांगितलेले आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्या धन दौलतची आपल्याला कधीही कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरिविष्णू माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा देवीचे स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तिला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तिला तुम्ही पंचामृताने किंवा तुम्हाला जलाभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर जल अर्पण करायचं. प्रत्येक पळी जल अर्पण करताना निरंतर तुम्हाला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
किंवा अगदी तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण केलं तरीही चालणार आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचे. पुन्हा एक तामण घ्यायचं, तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचे, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यान त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचे. त्यानंतर आपल्याला एक वाटीभर तांदूळ हे घ्यायचे. जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ. जे तांदूळ आपण घेणार ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला ह्या तांदळाने अर्चन हे करायचं. पण हे तांदळाचं अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच आपलं मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटाने अर्थात मृगी मुद्रेने आपल्याला हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. आता तुम्ही तांदळाचं अर्चन जे आहे ते देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात. प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही तांदळाचं अर्चन करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णाय नमो नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. किंवा अगदी तुम्ही डायरेक्ट देवीच्या डोक्यावर सुद्धा तांदळाने अर्चन हे करू शकतात. आता हे अर्चन तुम्हाला कितपर्यंत करायचं आहे तर जिथपर्यंत हे तांदूळ जे ते देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप करत करत हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळद कुंकू धूपदीप अगरबत्ती अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच तीन पिवळी फुलं अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तसंच तामणासकट उचलायचे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर आपल्या किचनचा जो ओटा असतो तिथे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. तिच्यासमोर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग, एक हिरवी वेलची तसेच सात तांदळाचे अखंड दाणेसुद्धा टाकायचे आहेत. आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वास्तिक काढायचं. सर्वप्रथम एक स्वास्तिक आपल्याला तुपाने काढायचं, त्या स्वास्तिकवर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आणि त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू आणि अक्षदा हे अर्पण करून घ्यायचं आहे. आपलं स्वयंपाकघर स्वच्छ ठेवायचं आहे, कारण आपण अन्नपूर्णा देवीला त्या स्वयंपाकघराच्या ओट्यावर स्थापित केलेलं आहे. तिची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला जो दिवा आपण अन्नपूर्णा मातेसमोर प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून तो अखंड रात्रभर दिवा हा प्रज्वलित राहील. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच तांदळामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळामधनं आपल्याला काढायचं. पुन्हा आपल्याला ज्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवतो तर थोड्याशा तांदळामध्ये पुन्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आणि तिला देवघरामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता त्या तामणामध्ये जे तांदूळ उरलेले त्याच्यातले काही तांदूळ जे ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण तो अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे. आणि उरलेले जे तांदूळ असतील ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जे जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा माता ही भरभरून प्रसन्न होते आणि ज्यांच्यावर अन्नपूर्णा देवीची कृपा असेल त्यांच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही भासत नाही. अतिशय उच्च कोटीची ही सेवा जी प्रत्येकाकडनं घडली पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.